MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
वीज पडून बैल ठार, अंगणवाडीसह घरात पाणी. तीन दिवसाच्या संततधार पावसामुळे मार्डी गावातील काही घरात पाणी घुसले. गावात वीज पडून बैल ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या प्रभागातील अंगणवाडी इमारतीमध्ये सुद्धा पाणी घुसल्यामुळे चिमुकल्यांच्या शिकवणीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. गेल्या तीन दिवसापासून धुवाधार पावसाची बॅटिंग सुरू आहे. पंधरा ऑगस्टच्या सायंकाळी आठ वाजताच्या सुमारास मार्डी वार्ड क्रमांक तीन मध्ये वीज पडून अवताचा बैल ठार झाला आहे. विनोद चंदनखेडे मार्डी असे वीज पडून बैल ठार झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. मार्डी येथील अंगणवाडी केंद्र क्रमांक दोन मध्ये नालीचे पाणी घुसल्यामुळे चिमुकल्यांच्या शिकवणीचा प्रश्न ऐरणीवर आला होता. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अंगणवाडीतील चिमुकल्यांना लवकर सुट्टी मिळाली आहे. याच भागातील बेघर वसाहतमधील घरांमध्ये पाणी घुसून नुकसान झाले आहे. घरात पाणी घुसल्यामुळे या वस्तीमधील नागरिकांची रात्रीची झोप उडाली असून अनेकांचे अंथरूण पांघरूण ओले झाले आहे. पाणी घुसलेल्या नुकसानग्रस्तांमध्ये दादा येरमे, गणेश येरमे, बाबा टेकाम, राजू टोंगे, अमोल टेकाम, शशिकला सोयाम, विठ्ठल आत्राम, कांताबाई मडावी, हनुमान धात्रक, चंद्रकला कुमरे, महादेव कनाके इत्यादींचा समावेश आहे. शिवनी धोबे हे गाव वर्धा नदी तीरावर वसलेले आहे. या गावात बेंबडा कालव्याचे पाणी घुसून घराची पडझड झाली आहे. गावात पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती.
हो, भरलं नाव नाही.
या गावातील नागरिक रात्रभर जागे होते. घरात पाणी शिरल्यामुळे अनेकांचे धान्य तथा अंथरूण पांघरून ओले झाले होते. वर्धा नदीला पूर आल्यामुळे गावात पुराचे पाणी शिरले असावे अशी शंका गावकऱ्यांना आली होती. मात्र नंतर गावकऱ्यांनी पाहणी केली तेव्हा हे पाणी बेंबडा कालव्याचे असल्याची खात्री पटली. बेंबडाच्या चुकीच्या बांधकामामुळे या गावांना कृत्रिम संकटाचा सामना करावा लागत आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
Sarpanch रात्री पा पाहून गेला. त्यांना काही कॅमेरे हे केले नाही अजिबात. फार नंद पूर्ण बंदच्या बंद हे भरलं होतं पुरच्या पुरं.
ना पण पहिली वेळ होय, पहिल्याही पहिल्याही पाच वर्षामध्ये नाही तो करू शकला.
फार अंगणवाडी म्हणजे हे हप हपची सुद्धा पूर्ण पूर्ण भरली हे हपची.
आताही पुन्हा पाच वर्षामध्ये, आताही पुन्हा अडीच वर्ष असेच निघून चालले.
फार आमच्या बाहेरपर्यंत पाणी होतं.
हा, मग नाही का
हो हो, हे हपची बुडली होती म्हणतो तुम्ही. मग हे दोन्ही हपचीच्या ह्या पर्यंत पाणी गेलं होतं.
कामं झालं पाहिजे ना, का त्याले महत्व आहे. आता त्या मोदी.